सम्राट वर्मा ग्रुप प्रस्तुत हॉटेल वर्मा पॅलेस येथे मिळतात आकर्षक लक्झरी ए सी रूम्स, भव्य बँक्वेट हॉल आणि शहरातील सर्वात सुंदर टेरेस गार्डन. आकाशाच्या सानिध्यात मल्टी क्युझिन रेस्टॉरंट तुमच्या चवीची खास काळजी घेईल. ठिकाण उपजिल्हा रुग्णालयाशेजारी, येवला, कोपरगाव रोड, येवला. हॉटेल वर्मा पॅलेस एकदा भेट दिली की पुन्हा यायलाच आवडेल. नाशिक जिल्ह्यातील येवल्यात कोटमगाव उड्डाणपुलावर टँकरच्या धडकेत दुचाकीवरील महिला जागीच ठार झाली असून एक तरुण किरकोळ जखमी झाला आहे. कुसुम बाळू कोटमे असे मृत झालेल्या महिलेचे नाव आहे. वाढलेली अवजड वाहनांची वाहतूक व विस्कळीत वाहतूक व्यवस्था अपघातास कारणीभूत ठरत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. अपघात होताच टँकर चालक फरार झाला असून पोलीस शोध घेत आहेत. श्री लाकडी घाणा तेल सर्व प्रकारचे तेल तयार करून मिळण्याचे एकमेव ठिकाण जुनी माळी गल्ली, खंडेराव मंदिराजवळ, येवला. श्री लाकडी घाणा तेल. संपर्क सुमित गायकवाड, चौऱ्याण्णव एकवीस झिरो नऊ बासष्ट त्रेपन्न.